जेवढं शरीरावरती काम केलं ना तेवढा चांगला रिझल्ट येतो. मग ते डाएट असो किंवा एक्सरसाइज असो, तर चांगला रिझल्ट पाहिजे तर चांगल्या गोष्टी ह्या कराव्याच लागतील, म्हणजे जास्त मेहनत घ्यावंच लागेल. जास्त मेहनत तर घेतो पण जास्त हार्ड नाही करू शकत. तर आज आपण अशा काही छान छान अशा प्रॅक्टिस बघणार आहोत ना की ह्या प्रॅक्टिस करून खूप जास्त कॅलरीज कमी होतात, पण जास्त थकायला पण होणार नाही, जास्त एनर्जी अशी लो झाल्यासारखी वाटणार नाही. पण रिझल्ट आहे ना, म्हणजेच कॅलरीज कमी करण्याचा रिझल्ट हा खूप जास्त स्पीडमध्ये वाढेल, कारण की इतक्या सोप्या सोप्या अशा पाच सहा स्टेप आहेत ना त्या आज आपण करणार आहोत आणि मस्त रिझल्ट घेणार आहोत. जर तुम्ही व्यवस्थित डाएट वगैरे घेत असाल आणि ह्या सोबत सोबत प्रॅक्टिस जर करणार तर तुम्हाला गॅरंटीने हा रिझल्ट तर येणारच येणार. नुसतं शरीर वाढत चाललंय विचार करून वजन कमी होत नाही, त्या शरीरावरती काम करावंच लागतं तेव्हाच रिझल्ट येतो. तर जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओवरती येऊया. एक लाईक करून घ्या, चॅनलवरती पहिल्यांदा असा सबस्क्राईब पण करू शकता. तर आता सर्वप्रथम आपल्याला पहिली एक्सरसाइज करण्यासाठी या पोझिशनमध्ये यायचं आणि इथे काहीच नाही करायचं, फक्त कमरेचा फॅट कमी करायचा. आजच्या ओव्हरऑल पूर्ण एक्सरसाइज आहेत या पूर्ण बॉडीचा फॅट कमी करणारे आहेत. तुमची पोटाची धोन लटकलेली आहे, तुमचे कमरेचे गोळे आहे, हाताचा फॅट आहे, मांड्यांचा फॅट आहे, सगळं काही कमी होणार आहे. पण तुम्हाला प्रॉपर एक्सरसाइज करायची आहे, स्टेप वाईज करायचे आहे आणि जेवण झाल्यावरती दोन तासांनी तुम्हाला या प्रॅक्टिस करायच्या आहेत किंवा जेवणाच्या अगोदर दोन तासांनी करायच्या आहेत. मस्त रिझल्ट पाहिजे असेल तर चांगला डाएट घेणं. आता थंडीचे दिवस आहेत तर तुम्ही चांगलं गरम पाण्याचा म्हणजे कोमट पाण्याचा वापर जास्त करायचा, म्हणजे मेटाबॉलिझम आपला हाय राहतो. तर ह्या गोष्टी पण सोबत सोबत करायच्या. ह्या पोझिशनमध्ये यायचं, पायामध्ये इतकं अंतर असायला पाहिजे आणि इथे काहीच नाही करायचं, या पोझिशनमध्ये जायचं. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six four five three two one and relax. आता ह्या एक्सरसाइज करताना पोझिशन अशीच ठेवायची, म्हणजे कसंही गुडघ्यांना वाकवायचं नाही, असं काही उथ उलट फुलटं करायचं नाही, कारण की कोणत्याही एक्सरसाइज काही प्रॅक्टिस करतोय शरीरावरती आपण शरीराच्या बॉडी म्हणजे शरीराच्या पार्टवरती आपण जे प्रेशर देतोय ना ते व्यवस्थित द्यायचं. असं जर चुकीची पद्धत करत असाल ना तर मग तुमच्या बॉडीला काही ना काही इंजरी, काही ना काही पेन होऊ शकतो. म्हणून प्रॉपर बघायचं, स्किप न करता आणि व्यवस्थित करायचं.
आता हे झालं साईडची कंबर आपली कमी करण्यासाठी, म्हणजे फॅट कमी करण्यासाठी. अजून साईडून एवढा हा पोर्शन कमी करण्यासाठी या पोझिशनमध्ये यायचं. आता पहिल्या एक्सरसाइजमध्ये गुडघे सरळ होते, आता हलकेसे ह्या पोझिशनमध्ये वाकवायचे. पायाला हलकंसं तुम्ही ह्या पोझिशनमध्ये न्यायचं. जसं कम्फर्टेबल आहे तुमचा बॉडी तसंच तुम्ही राहायचंय, म्हणजे जास्त अंतर करून बॅलन्स जाईल असं काही करायचं नाहीये. पाय समोर न ठेवता या पोझिशनमध्ये थोडेसे न्यायचे. आता इथे ह्या पोझिशनमध्ये गेल्याच्या नंतर हात इथे लावायचे अँड गुडघ्याला आपला ऑलमोस्ट टच करायचा प्रयत्न करायचा. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty आणि रिलॅक्स. ह्या झाल्या दोन प्रॅक्टिस. आता तिसरी प्रॅक्टिस करण्यासाठी या पोझिशनमध्ये यायचं. वन टू थ्री, थोडंसं फास्ट करायचं या पोझिशनमध्ये. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four and twenty five. आपल्या मॅटवरती आपल्या पायाच्या तीन स्टेप झाल्या पाहिजे, एक दोन अँड तीन. ठीक आहे, ह्या झाल्या आपल्या तीन प्रॅक्टिस कंप्लीट. आता इथे नेक्स्ट चौथी प्रॅक्टिस करण्यासाठी हात आहेत ना असे पण ठेवू शकता, पण जर तुम्ही हात असे ठेवले ना असे लॉक करून तर तुमचे हात पण सरळ राहतात. लटकलेला जर फॅट असेल ना, दंड मोठे असतील त्याच्यासाठी पण बेस्ट आहे. या पोझिशनमध्ये ठेवलं जास्त बॉडी चांगली राहणार. या पोझिशनमध्ये यायचं, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. पहिल्यांदाच एक्सरसाइज करत असाल तुम्ही घेतलेले राऊंड तुम्ही तेवढेही घेऊ शकता दोन दिवस, नंतर याची क्वांटिटी तुम्ही वाढवायची आहे. आता नेक्स्ट ह्या पोझिशनमधून ही झाली आपली मस्त चौथी प्रॅक्टिस कंप्लीट. प्रत्येक राऊंड तुम्ही <coughs> प्रत्येक राऊंड हा चाळीसचा, असे चाळीस चाळीसचे दोन दोन राऊंड घ्या किंवा चार चार राऊंड घ्या, तुमच्या स्टॅमिनावर आहे तुम्ही किती करू शकता. ठीक आहे, जेवढं जास्त एक तास देणार स्वतःला, अर्धा तास देणार तेवढा रिझल्ट जास्त येणार, दहा मिनिटं देणार, पंधरा मिनिटं येणार तेवढा रिझल्ट तुम्हाला कमी येणार. तुमच्या टाईमनुसार तुमच्या वेळेनुसार सगळ्या गोष्टी असतात. आता इथे नेक्स्ट काय करायचं आहे, या पोझिशनमध्ये आता वापस पायामध्ये अंतर करायचं इतकं, या पोझिशनमध्ये यायचं. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. हाताला ह्याच पोझिशनमध्ये लॉक करून ठेवायचं आणि कमीत कमी वीस वीस काउंट करोस्तोवर वीस सेकंद याच पोझिशनमध्ये होल्ड करायचं. आता हे होल्ड झाल्याच्या नंतर हात आपले असेच राहतील, फक्त पायाला या पोझिशनमध्ये न्यायचं. इथे one two three four five six seven eight nine ten. Same position, opposite round. One two three four five six seven eight nine ten. Relax. पूर्ण बॉडीवरती असं मस्त प्रेशर येत आहे, पूर्ण बॉडी खेचल्या जाते आणि चांगला रिझल्ट जर पाहिजे असेल तर ह्या प्रॅक्टिस तर तुम्ही करणारच आहात. खूप सोप्या पद्धतीच्या आहेत. आता इथे जर तुम्ही <coughs> एक एक तास वॉक करताय बारीक होण्यासाठी पण तुम्हाला रिझल्ट येत नाहीये तर तुम्ही ह्या प्रॅक्टिस करा, कसा रिझल्ट येतो बघा. हा, तुम्हाला आवड आहे वॉकिंग करायची, तुम्हाला आवडतं चालायला, बिंदास तुम्ही चाला. चालल्याने खूप चांगल्या पद्धतीने शरीर चांगलं रा चालल्याने खूप चांगल्या पद्धतीने शरीर चांगलं राहतच, पण जर वजन कमी करायचं आहे तर नुसतं चालण्यावर अवलंबून अजिबातच राहू नका. तुम्हाला दुसऱ्या एक्सरसाइज, दुसऱ्या ॲक्टिव्हिटी ह्या कराव्याच लागतील, तेव्हा चांगला रिझल्ट येतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा, खरं सांगते लाईक करा आणि भेटूया छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्क्रीनवरती नंबर दिसते, माझे ऑनलाईन बॅचेस आहेत, जर आवश्यकता असेल तर एनी टाईम कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. Bye bye.